गोंदिया जिल्हा परिषदेच्या इतिहासात पहिल्यांदाच अध्यक्ष आणि उपाध्यक्षपदाची बिनविरोध निवडणूक पार पडली. यात भाजप, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तसेच अपक्ष उमेदवारांनी सर्वांनी दोन्ही उमेदवारांना समर्थन देत निवडून दिले. यात भारतीय जनता पक्षाचे तीस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आठ आणि काँग्रेस पक्षाचे तेरा आणि दोन अपक्ष असे एकूण त्रेपन्न सदस्यांनी अध्यक्ष आणि उपाध्यक्षांना बिनविरोध निवडून दिले असून भारतीय जनता पक्षाचे लायकराम भेंडारकर यांची अध्यक्ष म्हणून तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सुरेश हर्षे यांची पुढील अडीच वर्षाकरिता निवड करण्यात आली असून येत्या अडीच वर्षात जिल्ह्यातील सामान्य लोकांची कामे सोडवू असा विश्वास अध्यक्ष आणि उपाध्यक्षांनी व्यक्त केला आहे.
आज आपल्या जिल्हा परिषदेची समोरच्या अडीच वर्षासाठी निवडणूक होती आणि आजच्या या निवडणुकीमध्ये महायुतीचे एकूण चाळीस लोक आणि काँग्रेस पार्टीची तेरा लोक असे एकूण त्रेपन्न लोकांनी अविरोध निवडणूक आणि आजच्या सर्वात म्हणजे मोठा इतिहास पहिल्यांदाच या ठिकाणी अविरोध निवड आपल्या गोंदिया जिल्हा परिषदेची झाली. त्याबद्दल सर्व त्रेपन्न जिल्हा परिषद सदस्य महायुती व जो विरोधी पक्ष म्हणून आपण काँग्रेसला समजतो त्यांनीसुद्धा एक चांगल्या पद्धतीनं अध्यक्ष आणि उपाध्यक्षाच्या निवडणुकीमध्ये आणि अभूतपूर्व म्हणजे सहकार्य केलं, त्याबद्दल सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन आहे आणि त्यांचे स्वागत करतो आणि अध्यक्ष म्हणून त्यांचं आभारसुद्धा या ठिकाणी व्यक्त करतो. आणि या ठिकाणी अध्यक्षपदी मला त्यांनी विराजमान केलं, सोबतच माझ्या जी जबाबदारीसुद्धा ही मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि या जबाबदारीच्या माध्यमातून आपल्या जिल्ह्यातील शेवटच्या घटकाच्या पर्यंत जिल्हा परिषदच्या माध्यमातून ज्या काही योजना आहेत त्या कशा पद्धतीनं पोहोचतील याच्यासाठी आपण चांगल्या पद्धतीने विचार करून आणि जुन्या ज्या काही योजना आहेत त्यासुद्धा आपण सुरू ठेवू आणि चांगल्या पद्धतीच्या सगळ्यांना त्रेपन्न लोकांना घेऊन आपण विकास करूया असं या ठिकाणी आश्वासनसुद्धा करतो.
ज्याप्रमाणे जिल्ह्यामध्ये शिक्षकाचा थोडा अभाव आहे, त्याला आपण शिक्षकाच्या अभावाला कसं पंधरावा वित्त आयोग आहे, जिल्हा निधी आहे, याच्यामध्ये कशी भर देता येईल आणि आपल्याला स्वयंसेवक कसं घेता येतील, हा पहिल्यांदा माझी प्रायोरिटी असेल शिक्षण विभागाच्या माध्यमातून. दुसरं, आरोग्याच्या माध्यमातून जी ज्या प्रकारे आरोग्य विभाग मंद गतीने चालत आहे याला गती कशी देता येईल आरोग्य विभागाला, आरोग्य विभागामध्ये ज्या प्रकारे दीर्घाई चालतो याला पण आपण प्राधान्य देत कसं देता येईल याकरिता जिल्हा परिषदेच्या माध्यमातून महायुतीच्या सर्व पदाधिकारी जे जिल्हा परिषदेमध्ये स्थापन झालेले आहेत आणि अध्यक्ष महोदय आहेत, सर्व सर्व पक्षाचे राजकीय नेते आहेत, त्यांच्या मार्गदर्शनामध्ये आणि सर्व आम्ही त्रेपन्न जिल्हा परिषद सदस्यांच्या सोबत बसून आपण कशा प्रकारे चांगलं नियोजन करता येईल, चांगलं कसं गती देता येईल शिक्षण आणि आरोग्य विभाग याला आपण पाठपुरावा करू. त्याचप्रमाणे जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे जे कामं होतात त्यावर पण आपण त्रेपन्न जिल्हा परिषद सदस्याच्या निगराणीमध्ये कामं करू. एवढं.
गाव माझा न्यूज करिता राधा किसन चुटे, गोंदिया.